माझा आवडता संशोधक सर चंद्रशेखर व्यंकट रामण्य मराठी निबंध. विज्ञान जगात अनेक मोठमोठ्या संशोधकांनी आपल्या अभ्यासवृत्तीने आणि कठोर परिश्रमाने मानवतेच्या ज्ञानभंडाराला समृद्ध केले आहे. या सर्व महान व्यक्तिमत्वापैकी सर चंद्रशेखर व्यंकट रामण्य, ज्यांना सामान्यतः सी व्ही रामन म्हणून ओळखले जाते, ते माझे आवडते संशोधक आहे. केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील विज्ञान क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान अमूल्य आहे. त्यांच्या जीवनातील साधेपणा, विज्ञानावरील निष्ठा आणि ठाम विश्वास यांनी मला खूप प्रभावित केले आहे. चंद्रशेखर व्यंकट रामण्य यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1888 रोजी तत्कालीन मद्रास प्रांतातील आताचे तामिळनाडू तिरुचिपल्ली येथे झाला. वडील चंद्रशेखर अय्यर हे भौतिकशास्त्रात आणि गणिताचे शिक्षक होते. त्यामुळे घरातच वैज्ञानिक वातावरण आणि अभ्यासाची सवय लहानपणापासूनच लागली. लहान वयातच त्यांनी विविध प्रयोग करण्यास सुरुवात केली होती. केवळ 11व्या वर्षी त्यांनी मॅट्रिकची परीक्षा पास केली आणि 13व्या वर्षी इंटरमिजिएटची परीक्षा उत्तीर्ण झाली. त्यांच्या अटूट कुतूहल आणि अभ्यासाची आवड यामुळे ते सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये ओळखले जाऊ लागले. त्यांनी प्रेसिडेंसी कॉलेज मद्रास येथे BA आणि MA भौतिकशास्त्राचे शिक्षण पूर्ण केले. MA मध्ये त्यांनी सर्वोच्च गुण मिळवले आणि आपली प्रतिभा सिद्ध केली. शैक्षणिक क्षेत्रातील यशामुळे त्यांना सरकारी नोकरीच्या अनेक ऑफर आल्या, परंतु त्यांनी सर्व नाकारून कोलकाता येथे भारतीय वित्तसेवेत सहाय्यक महासंचालक पदाची नोकरी स्वीकारली. नोकरी करत असतानाही त्यांचे वैज्ञानिक संशोधन चालूच राहिले. वैज्ञानिक संशोधनाची सुरुवात स्वतःची प्रयोगशाळा. कोलकातामध्ये नोकरी करत असताना त्यांनी Indian Association for the Cultivation of Science या संस्थेतील प्रयोगशाळेत काम करण्यास सुरुवात केली. ही संस्था त्या काळातील भारतातील एकमेव अशी संस्था होती जिथे साधन संपत्ती नसतानाही अभ्यास आणि संशोधनाचे काम चालू होते. रामण्य येथे रात्रंदिवस परिश्रम करून आपली प्रयोगशाळा उभारली. याच काळात त्यांनी प्रकाशाच्या विवर्तन, कंपन आणि ध्वनिशास्त्रावर महत्त्वाचे संशोधन केले. त्यांच्या संशोधनाची ख्याती पुरती जगभर पसरली आणि ते जगप्रसिद्ध होऊ लागले. सी व्ही रामन यांचा सर्वात मोठा शोध म्हणजे रमण इफेक्ट. 1928 मध्ये त्यांनी हा शोध लावला. प्रकाश जेव्हा पारदर्शक पदार्थातून जातो तेव्हा त्याच्या तरंग लांबीत काही बदल होतात. हा त्यांच्या संशोधनाचा मुख्य आधार होता. त्यांनी सिद्ध केले की जेव्हा एकवर्णीय प्रकाश एखाद्या पदार्थावर पडतो तेव्हा त्यातून परिवर्तित होणाऱ्या प्रकाशाची तरंग लांबी बदललेली असते. या बदलामुळे पदार्थाच्या आवणिक रचनेबद्दल माहिती मिळू शकते. हा शोध खूप मोठा होता, कारण यामुळे पदार्थाची आंतरिक रचना समजणे शक्य झाले. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्रात या शोधाचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होऊ लागला. या अभूतपूर्व शोधासाठीच 1930 मध्ये त्यांना भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक बहाल करण्यात आले. तेही पारितोषिक मिळवणारे भारतातील आशियातील पहिले वैज्ञानिक होते. हा क्षण भारतीय विज्ञानाच्या इतिहासात सोनेरी अक्षराने लिहिला गेला. नोबेल पारितोषिकानंतर रामण्य यांची ख्याती झपाट्याने पसरली. 1933मध्ये त्यांना बंगळुरू येथील भारतीय विज्ञान संस्थेत पहिले भारतीय संचालक म्हणून नियुक्त करण्यात आली. त्यानंतर 1948मध्ये त्यांनी बंगळुरूमध्येच रामण्य रिसर्च इन्स्टिट्यूटची स्थापना केली. आजही ही संस्था विज्ञान आणि संशोधनाचे एक महत्त्वाचे केंद्र म्हणून ओळखले जाते. त्यांनी येथे राहून आपले संशोधन चालू ठेवले आणि अनेक तरुण संशोधकांना मार्गदर्शन केले. सी व्ही रामन यांना आपल्या आयुष्यात अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले. त्यांना 1954मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले. त्यांना नाईटहूड सर हा किताब देखील मिळाला होता. ते रॉयल सोसायटी लंडनचे फेलो होते. जगभरातील विद्यापीठांनी त्यांना मानद डायरेक्टर बहाल केल्या. मात्र सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी भारताला विज्ञान क्षेत्रात जागतिक मानचिन्ह म्हणून ओळख दिली. वैयक्तिक जीवनात आणि वैशिष्ट्ये एक आदर्श व्यक्तिमत्व. सी व्ही रामन हे केवळ एक महान संशोधक नव्हते, तर एक उत्तम मार्गदर्शक, शिक्षक आणि प्रेरणास्थान होते. त्यांचे व्यक्तिमत्व अतिशय साधे आणि निश्चित होते. ते म्हणायचे, विज्ञान हा माझा आवडता व्यवसाय आहे. त्यांच्या जीवनात शिस्त आणि नियमितपणा हे गुण होते. ते संगीताचेही खूप चाहते होते आणि वीणा वाजवतानाही त्यांना प्रावीण्य होते. त्यांच्या पत्नी लोकसुंदरी देवी यांनी त्यांच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना पाठिंबा दिला. निष्कर्ष, चंद्रशेखर व्यंकटरामन यांचे जीवन हे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, विशेषतः विज्ञानाचे अभ्यासू असणाऱ्यासाठी एक मोठे प्रेरणास्थान आहे. त्यांनी दाखवून दिले की आपल्याकडे साधने नसली, सोयी नसल्या तरीही आपल्या इच्छाशक्तीवर विश्वास ठेवून आणि कठोर परिश्रम करून जगाला काहीतरी नवीन देता येते. रामन इफेक्ट हा केवळ भौतिकशास्त्रातील एक शोध नव्हता, तर भारतीय विज्ञानाच्या क्षमतेचा एक प्रभाव होता, ज्यांनी जगाला दाखवून दिले की भारतही संशोधनाच्या क्षेत्रात पुढे येऊ शकतो. माझा आवडता संशोधक सर सी व्ही रामन हे एक केवळ एक नाव नसून एक आदर्श प्रेरणा आणि भारताचा अभिमान आहे.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.